आठ तारखेला मला Pakistan वरनं धमकी देण्यात आली, जीवे मारण्याची, माझ्या मुलीला धमकी देण्यात आली आणि अ, त्याच्यात धमकीमध्ये आनंदचं नाव घेतलं गेलं, आनंद अग्रवालचं, की आनंद अग्रवालच्या विषयामध्ये पडू नका, नाहीतर तुम-, तुम्हा-, तुम्हाला जीवे मारू.
एक आपल्याकडे एनिमी प्रॉपर्टी म्हणून प्रकार आहे. जे लोक फाळणीच्या वेळेस Pakistan आत गेले आणि त्यांची प्रॉपर्टी इथे आहे, त्याला एनिमी प्रॉपर्टी म्हटलं जातं. सभापती महोदय, मला Pakistan चा बॉन्ड आहे माझ्याकडे. सभापती महोदय, Pakistan Pakistan च्या बॉन्डवर आपल्या इथं कारवाई झाली, हा काय प्रकार आहे?
प्रॉपर्टी होत्या ज्या एनिमी प्रॉपर्टीनी जप्त नाही केल्या होत्या त्या माझ्या पाठपुराव्यामुळे जप्त करण्यात आल्या आहेत. ए कॉर्पोरेशन ज्याचे मालक आनंद अग्रवाल, अ, जॉर्डन परेरा, दिलेश शाह, मॉन्टू अग्रवाल हे सर्व लोक आहेत, रामप्रकाश अग्रवाल, तर त्यांना मी पार्टी करण्याची वन टेनची नोटीस लावली होती कलेक्टरांकडे आणि याची तक्रार मी द-, दिल्लीला E D, N I A, C B I आणि गृह मंत्रालयाकडे पण परत केलेली आहे.
मुंबई आणि Mira Bhayandar येथे जमिनीची खरेदी विक्रीचे व्यवहार करत आहेत. अशा प्रकारची जमिनीवरची भूमाफियाची कब्जा केला आहे, यावर सरकारने कोणतीही कारवाई करत नाहीत.
माझी मागणी आहे की ही, अ, पु-, कंप्लीट जे एनिमी प्रॉपर्टीचं जे, अ, ब-, गोंधळ चाललेला आहे किंवा मोठा घोटाळा चाललेला आहे तो, अ, Mira Bhayandar पुरता नाही, हा पूर्ण महाराष्ट्र आणि देशापुरता आहे, तर याची, अ, सेंट्रल एजन्सीनी चौकशी करावी.
Mira Bhayandar शहरामध्ये एनिमी प्रॉपर्टी आहेत आणि या एनिमी प्रॉपर्टीमध्ये, अ, ही जी सरकार जमा करायला पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. माझ्यासोबत या ठिकाणी अग्रवाल सर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, काय नेमकं कारण आहे?
सर नमस्कार, माझं नाव गौतम अग्रवाल आहे. सर्वप्रथम मी, अ, लोकमत एटीनचं धन्यवाद करतो. अ, दोन हजार बावीसपासून माझा हा लढा सुरू आहे आणि त्यावेळी आपणच ही बातमी दाखवली होती आणि आज माननीय यशस्वी प्रधानमंत्रीच्या, अ, व-, निर्देशामुळे या, या कामाला गती पण आली आणि अर्धवट यश पण आलेलं आहे. अ, काहीशा बारा तेरा प्रॉपर्टी होत्या ज्या एनिमी प्रॉपर्टीनी जप्त नाही केल्या होत्या त्या माझ्या पाठपुराव्यामुळे जप्त करण्यात आल्या आहेत आणि, अ, दहा तारखेला दहा जुलैला जे एस डी ओनी ऑर्डर केलं आहे, जे प्रधानमंत्री कार्यालयावरनं निर्देश माझी तक्रारच्या द्वारे जे निर्देश आले होते ते अजून चार पाच प्रॉपर्टी अशा आहे, अ, फक्त एक निजामुद्दीन जे, अ, गृहस्थ जे Pakistan ला गेले होते, अजून चार प्रॉपर्टी जे एनिमी प्रॉपर्टी डिपार्टमेंटनी जप्त नाही केले आहे ते जप्ती करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे.
अ, काय सांगाल, तुम्हाला धमकी नेमकी कोण देत आहे आणि कुठून आली आहे धमकी?
सर, ही, अ, अ, जेव्हा म-, प्रधानमंत्री कार्यालयावरनं ही तक्रार, अ, कलेक्टर साहेबांकडे आली, ती सुनावणी सुरू असताना सात तारखेला मी ए कॉर्पोरेशन ज्याचे मालक आनंद अग्रवाल, अ, जॉर्डन परेरा, दिलेश शाह, मॉन्टू अग्रवाल हे सर्व लोक आहेत, रामप्रकाश अग्रवाल. तर त्यांना मी पार्टी करण्याची वन टेनची नोटीस लावली होती कलेक्टरांकडे. त्याच्या नेक्स्ट दिवसच आठ तारखेला मला Pakistan वरनं धमकी देण्यात आली, जीवे मारण्याची, माझ्या मुलीला धमकी देण्यात आली आणि अ, त्याच्यात धमकीमध्ये आनंदचं नाव घेतलं गेलं, आनंद अग्रवालचं, की आनंद अग्रवालच्या विषयामध्ये पडू नका, नाहीतर तुम-, तुम्हा-, तुम्हाला जीवे मारू.
या ठिकाणी या संबंधित तक्रार आपण कुठे केली आहे का?
या संबंधी सत-, तक्रार मी माझ्या लोकल पोलीस स्टेशनमध्ये केली आहे आणि कालच मला ही माहिती मिळाली आहे की हे पूर्ण केस ए टी एसकडे देण्यात आलेलं आहे आणि याची तक्रार मी दिल्लीला E D, N I A, C B I आणि गृह मंत्रालयाकडे पण परत केलेली आहे.
आता तुमची काय मागणी आहे नेमकी?
माझी मागणी आहे की ही कंप्लीट जे एनिमी प्रॉपर्टीचं जे अ, गोंधळ चाललेला आहे किंवा मोठा घोटाळा चाललेला आहे तो अ, Mira Bhayandar पुरता नाही, हा पूर्ण महाराष्ट्र आणि देशापुरता आहे. तर याची सेंट्रल एजन्सीनी चौकशी करावी.
या ठिकाणी ज्या शत्रू राष्ट्रा राज्यातले जे लोक होते आणि त्यांच्या ज्या प्रॉपर्टी आज या ठिकाणी आहेत आणि या प्रॉपर्टी जप्त कराव्या आणि शास-, याचा मग जो, जो घोटाळा झालाय तो बाहेर काढावा अशी मागणी गौतम अग्रवाल यांनी केली आहे. स्नेहा विश्वकर्मासह Vijay Desai, news eighteen Lokmat, Mira Bhayandar.